नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार, तुझ्याबरोबर System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रश्नातील प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या कामगिरीचे विश्लेषण करू. Grid Dynamics Holdings, ticker G D Y N. हे पुनरावलोकन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets महामंडळ Grid Dynamics Holdings Inc उपवर्गातील आहे. सॉफ्ट डेव्हलपमेंट तेरा कंपन्या या विश्लेषणात सहभागी आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. कंपनीचा स्कोअर खालीलप्रमाणे आहे: दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण शून्य गुण. संपूर्ण शेअर बाजाराच्या चौकटीत व्यापकपणे पाहिल्यास लक्षात घ्या की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ आहे. कंपनीसाठी सात पूर्णांक पाच रेटिंग विरुद्ध Grid Dynamics Holdings Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करणे Grid Dynamics Holdings आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. Grid Dynamics Holdings Inc वजा सदतीस पूर्णांक चार टक्के गतिशीलता दर्शविली. तीनशे पूर्णांक तीन टक्के उपश्रेणीमधील किमतीतील बदलांच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Grid Dynamics Holdings मूल्य शून्य डॉलर अडुसष्ट सेंट अब्ज, दोनशे एकोणचाळीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर त्रेपन्न सेंट अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल चौदा डॉलर अब्ज आहे. बाजार आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Grid Dynamics Holdings stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक दोन आठ तीन टक्के आहे. पुस्तक मूल्य भांडवलीकरण तीन पूर्णांक आठ टक्के आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. विश्लेषित संस्थेवर शून्य पूर्णांक शून्य एक सहा अब्ज डॉलर्सचे कर्ज आहे.
बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे इक्विटीच्या तीन टक्के प्रतिनिधित्व करतात. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे प्रमाण चाळीस आहे. एकोणसत्तर पूर्णांक सातच्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा सतरा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे एकोणचाळीस डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक सात आहे. उपवर्गासाठी सरासरी नऊ पूर्णांक सात आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विनिमय किंमत ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीनशे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल सहाशे दहा डॉलर दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. सीमांतता चार पूर्णांक चार टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी तेरा पूर्णांक नऊ टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा तीन पूर्णांक दोन एक चार टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा एक हजार छत्तीस टक्के जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम एकशे त्रेचाळीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये एक हजार सहाशे तेवीस हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम तीन पूर्णांक सहा हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी पॉइंट तीन हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल ब्याऐंशी हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये एकशे अडुसष्ट हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण पाच पूर्णांक तीन टक्के आहे. उपश्रेणीसाठी सरासरी चार पूर्णांक दोन टक्के आहे.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी अठ्ठावीस टक्के पातळी दाखवते. Grid dynamics holdings उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे चोपन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे सात डॉलर अठ्ठ्याण्णव सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज सुमारे चौदा डॉलर चोवीस सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Grid Dynamics Holdings Inc माहिती प्रणाली GURU Markets पुढील निर्णय घेण्यात आला. सात डॉलर नव्याण्णव सेंटवर खरेदी व्यापार उघडा. कंपनीकडे बऱ्यापैकी उच्च रेटिंग आणि किंमत गतिशीलता आहे. या वस्तुस्थितीमुळे करार उघडला गेला. कंपनीचे मूल्यमापन निकष वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या नऊ पूर्णांक आठ सहा वर सेट आहे. स्टॉप लॉस सहा पूर्णांक एक दोन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर टी एल आर वाय एक काउंटरवेलिंग विक्री व्यापार असेल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU Markets.